शेतकरी बंधूंनो, एकरी 100 टन उत्पादन घ्यायचं आहे, मग याच पद्धतीने आपला ऊस वाढला पाहिजे. आजचा या प्लॉटला 5वा महिना पूर्ण झालेला आणि हा ऊस दाखवण्यासाठी मी आज तुम्हाला इथं आलेलो आहे. कमी खर्चात चांगल्या प्रकारे 100 टन उत्पादन आपण एकरी कसं काढू शकतो याच्यावर आजचा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी आपला लाडका शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर व्हिडिओ चालू करण्याआधी मी हक्काने सांगतोय शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा, कारण कमी खर्चात जर ऊस काढायचा असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल, Majha shivar channel subscribe करावं लागेल. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण या ऊसाला काय काय खर्च करणार आहे, केलेला आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. पण त्यापूर्वी एक तारीख सांगतो. आपण 4 जुलैला रोप लागण केलेली, जवळजवळ आज 5 महिने पूर्ण होत आहेत आणि डिसेंबर 5ला, म्हणजे आज अजून 2 दिवस बाकी आहेत, डिसेंबर 5ला पूर्ण 5 महिने पूर्ण होत आहेत. तर यावेळी आपला ऊस कसा आहे आणि त्यातला मागच्या महिन्यातला, मागच्या 2 महिन्यातला बदल आणि आत्ताच्या महिन्यातला बदल हा फोटोमध्ये जर तुम्ही बघितला तर तुम्हाला नक्कीच भरपूर बदल जाणवलेला दिसेल. हे कशामुळे आणि कसं नियोजन व्यवस्थित करायला पाहिजे हे तुम्हाला मी सांगतो. आता आपण काय केलं पहिल्यापासून मी ते तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो, रोप लावण करताना आपण काय बेसर डोस टाकला नव्हता, तिथं आपला लागवड शून्य होती. रोप लागवण केली आणि 4 दिवसांनी आपण आळवणी सोडली. त्याच्यामध्ये युरिया असेल, अमोनियम सल्फेट असेल, ह्युमिक असेल, परत तुमचं अमिनो ॲसिड असेल किंवा गंधक असेल, ह्या सगळ्यांची मिळून आपण एक आळवणी सोडलेली आहे आणि हीच आळवणी बरोबर आपण 15 ते 20 दिवसानं दुसऱ्या वेळेस सोडलेले आहे. हे झालं पहिल्या 1.5 महिन्यातलं नियोजन मित्रांनो. त्याच्यानंतर काय केलं, त्याच्यानंतर आपण एक नॉर्मल डोस टाकला. त्याच्यामध्ये तुम्ही डोस किंवा टाकू शकता किंवा आळवणीसुद्धा घालू शकता. पण युरिया आणि ज्यावेळी कांडी सुटायची आपली फुटव्याच्या अवस्थेत असतो त्यावेळी आपल्याला हा फुटवा झाल्यानंतर हा डोस टाकणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1261 असेल किंवा युरिया असेल, अमोनियम सल्फेट असेल, हे तुम्हाला रोपाच्या कडेला टाकून मातीआड करून घ्यायचं आहे. मातीआड एवढ्यासाठी करून घ्यायचं आहे की आपलं खत वाया जात नाही. आता हे झालं 2.5 महिन्यापर्यंतचं नियोजन. त्याच्यानंतर आपण छोटी भर लावली, त्यावेळी आपला ऊस एक 2 ते 3 कांड्यावर होता, छोटी भर लावली त्यावेळी. हे तिसऱ्या महिन्यातलं नियोजन आहे. 90 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपण छोटी भर लावली. काय काय जण त्याला बाळभर म्हणतात, मध्यम भर म्हणतात किंवा छोटी भर म्हणतात. तर त्याच्यामध्ये आपण काय टाकलं, तर त्याच्यामध्ये आपण युरिया टाकला, मॅग्नेशियम सल्फेट टाकलं. एकरी एक पोत, एक किंवा 2 पोते घ्या युरियाची, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो आणि त्याच्यामध्ये 15-15 असेल किंवा 19-19 असेल, 15-15 घ्या. 15-15 रिच मिक्स म्हणून मायक्रोन्यूटनची बॅग मिळते आणि झिंक, फेरस सल्फेट, कॉपर वगैरे जे इतर लोह आपल्या पिकाला लागतात त्या पिकाची एक 10 किलोची बॅग बलवान असेल किंवा अनेक बऱ्याच बॅगा मिळतात. अशा प्रकारे. आणि रिजंट एकरी 5 किलो, जेणेकरून आपल्या खोडकीड किंवा काय या किडी लांब राहतील आणि त्या मुळापाशी आपली ही लागवड जाणार असते, त्यामुळे ते टाकून घ्यायचं आहे. हे झालं पहिल्या भर. पहिली भर झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक फवारणी केलेली, कारण थंडी जास्त झालेली, थंडी चालू झालेली आणि बरोबर तांबेराची लक्षणं दिसायला लागली. अजूनही कुठेतरी आपल्याला ऊसावर तांबेराचे स्पॉट दिसतात. तर पहिली फवारणी घेताना काय केलं आपण, त्याच्यामध्ये 19-19 असेल, जेणेकरून सर्व जे फुटवे आपले निघलेले त्याची जेट्या कोंबाबरोबर वाढ व्हावी यासाठी 19-19 असेल तुमचं. त्याच्यामध्ये आपण आता GA 6 BA तो व्हिडिओ आपण केलेला आहे, तो तुम्हाला मागं व्हिडिओ जर बघितलं तर त्याच्यामध्ये ती व्हिडिओची लिंक किंवा कोपऱ्यामध्ये आपल्या टाकून देतो, तो व्हिडिओ बघा. तर ही झाली पहिली फवारणी. नंतर लगेच आपण एक 1.5 महिना पूर्ण झाल्यानंतर मागच्या महिन्यात आपण मोठी भर लावलेले. आता बघितलं असेल तुम्ही, ही मोठे भरीच्या अवस्थेचा ऊस आहे. तर मोठे भरमध्ये काय टाकलं तर पुन्हा एकदा आपण राहिलेला मॅग्नेशियम सल्फेट युरिया आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं 24-24 24-24 0-13 हे टाकलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर फक्त आपण एक रिच मिक्स म्हणजे मायक्रोन्यूट्रन्स किंवा तुमचं सॉईल हेल्थ म्हणून असतं ते टाकावं, किंवा त्याच्यामध्ये निंबोळी पेंड, मागच्या भरीला आपण निंबोळी पेंड वापरलेले सांगायचं राहिलं, निंबोळी पेंडसारखं वापरत जावा, कारण जमिनीचा कर्ब पण त्याच्यामुळे चांगला राहतो. मग त्यात सॉईल हेल्थ म्हणून असेल ते सुद्धा त्याच्यामुळे सुद्धा आपलं जे लागवडी आपल्या मुळापर्यंत पोचवणारे जीवाणू असतात त्याला ॲक्टिव्ह चांगल्या प्रकारे ठेवण्याचं काम हे करत असतं. त्यामुळं आपली लागवड ही झपाट्याने त्याच्यामध्ये लागत असते. आणि दुसरा विषय आहे की त्याच्यामध्ये सिलिकॉन वापरा, सिलिकॉनसुद्धा हे ऑप्टिक करण्याचं काम करत असतं आणि ऊसामध्ये जी साल असते ती जाड करण्याचं काम सिलिका करत असते, त्यामुळे सिलिकॉनसुद्धा वापरा. तर छोटे छोटे एक 5 ते 7 पोत्याचेच डोस टाकून घ्या, जास्त खर्चाची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण DAP वापरलेलं नाही, 1261 वगैरे काय वापरलेलं नाही, आत्ता 24-24 फक्त एक वापरले नाही, बाकीचं काही आपण DAP वगैरे काही सुद्धा वापरलेलं नाही. विदाऊट DAPचा हा ऊस आहे. तुम्हाला मी ऊस आतून दाखवतो. आता हे झालं आत्तापर्यंतचं नियोजन. आज आता 5 महिने पूर्ण होतात 5 तारखेला, तर हे झाले 5 महिन्याचं नियोजन. आता इथून पुढे आपण आता काय करणार आहे, आज संध्याकाळी जो तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे त्याच्यामध्ये आपण पुन्हा एकदा बुरशीनाशक फवारणी घेणार आहे, कारण अजूनसुद्धा तांबेरा कुठंतरी शिल्लक आहे, तो पूर्ण मुळासहित बुरशी जावावी आणि तांबेरा त्याच्यातून निघून जावा यासाठी आपण ही फवारणी मारणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ऊस दाखवतो. तर मित्रांनो हा ऊस आहे आपला. तर आता बरोबर 5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि जर बघितलं तुम्ही तर हे पाला काढून दाखवतो तुम्हाला. कुठेही बघितलं तर बघा एकसारखा ऊस आहे आणि जवळजवळ एक 5 कांड्यावर ऊस आपला गेलेला आहे. 1 2 3 4 आणि हे 5, 1 2 3 4 आणि 5, 5 ते 6 कांड्यावर कुठं कुठं 6 आहे त्या, कुठं कुठं 8 आहे त्या, कुठं कुठं 10 आहे त्या. आता इथं पुढे जर बघितलं तुम्ही तर हे बघा, आता इथं जर बघितलं तर 1 2 3 4 5 6 7 8, कुठं कुठं 8 कांड्या आहेत या, कुठं कुठं 10 कांड्या आहेत या, म्हणजे चांगल्या प्रकारे ऊस आलेला आहे. हे बघितलं ऊस तर बघितलं तुम्ही तर कांदे सुद्धा लांब सुटलेले आणि जाड सुटलेले, अजून ऊस वाढणार आहे. आता ह्याच्यात पण बघा तुम्ही कुठेही ऊस बघा. आता यातला संख्या जर तुम्ही बघितली मित्रांनो तर एका बेटात बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10. आता इथं बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12, म्हणजे 10 ते 12 ऊस एका बेटामध्ये आहेत आणि आपल्याला एवढंच ठेवायचं आहेत, जास्त काळत नाहीत. आता काय करणार आहे आपण, अजून एक 15 दिवसांनी काय करणार आहे, ह्याचा बुडकं साफ करून घेणार आहे आणि पाला काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सरीमध्ये पाला काढून घेणार आहे. तर ऊस काय म्हणजे चांगलाच आहे ऊस, काय विषयच नाही. तर मित्रांनो हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपली 5 महिन्याची लागण किती आहे आणि किती खर्च आतापर्यंत झाला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल. तोपर्यंत आपण थांबूया, धन्यवाद. आणि चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर आज आपण इथंच थांबूया, धन्यवाद.